बीड जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. बीडमध्ये कायदा व सुव्यवस्था सुधारावयाची असेल तर I P S अधिकाऱ्याची नियुक्ती करावी अशी मागणी जोर धरू लागली होती. त्यातच बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील sarpanch संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरण संपूर्ण राज्यभरात चर्चेत आले आहे. त्यानंतर बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या बदलीची घोषणा devendra fadnavis यांनी शुक्रवारी विधानसभेत केली होती. या घोषणेनंतर चोवीस तासातच नवीन जिल्हा पोलीस अधीक्षकांची नियुक्ती करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर येथे पोलीस उपायुक्त म्हणून कार्यरत असलेल्या नवनीत कावत यांना आता बीड जिल्हा पोलीस अधीक्षकपदी जबाबदारी सोपविण्यात आली आहे. नमस्कार मित्रांनो, the great थिंग्समध्ये तुमचं स्वागत आहे. मी दत्ता घाडगे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्साजोग हत्या प्रकरणावर विधानसभेत भाजपचे आमदार सुरेश धस, राष्ट्रवादी शरदचंद्र गटाचे आमदार संदीप क्षीरसागर आणि जितेंद्र आव्हाड यांनी आपली बाजू मांडली. बीडचा बिहार होत आहे, याच्याकडे सरकार गांभीर्याने कधी बघणार? तसेच बीडमध्ये भूमाफिया, खंडणी, खून असे प्रकार राजरोसपणे घडत आहेत. याला राजाश्रय असल्याशिवाय गुन्हेगार अजून पकडले गेले नाहीत असे सांगण्यात आले. बीडच्या घटनेवर सभागृहात बोलताना मुख्यमंत्री devendra fadnavis म्हणाले की, बीडच्या प्रकरणात ज्यांचा समावेश असेल, मग तो भूमाफिया असेल तरी त्याच्यावर मकोका लावू. मी पोलीस महासंचालकांना देखील सांगितले की यात पोलीस प्रशासनाचा देखील दोष आहे. मधल्या काळात हे निर्ढावलेले अशा प्रकारचे काम करताना दिसतात. हे यापुढे सहन केले जाणार नाही. कोण आहेत बीडचे नवे एस पी नवनीत कावत? नवनीत कावत हे दोन हजार सतरा बॅचचे I P S अधिकारी आहेत. ते मूळचे राजस्थानचे असून त्यांचे वडील निवृत्त रेल्वे अधिकारी आहेत. कावत यांचं सहावी पर्यंत शिक्षण मुरादाबादमध्ये झालं. सहावी ते बारावी पर्यंतचं शिक्षण त्यांनी सैनिक स्कूल चित्तोडगड येथे पूर्ण केलं. ते शाळेत एक सर्वसाधारण विद्यार्थी होते. वडिलांनी त्यांना एक आव्हान दिलं आणि नवनीत यांनी दहावी, अकरावी, बारावी या तीन वर्षात सैनिक स्कूलमध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता.
बारावी नंतर नवनीत यांनी I I T मध्ये प्रवेश केला. तिथे त्यांनी बीटेक केलं. त्यांची आई शिक्षिका, वडील रेल्वेत होते. त्यांना लहानपणापासूनच अधिकारी होण्याबाबत सल्ले दिले जात होते, पण नवनीत यांचा ओढा खाजगी क्षेत्राकडे होता. नवनीत यांनी I I T मधून पदवी मिळवल्यानंतर त्यांनी सॉफ्टवेअर डिझाईन इंजिनियर म्हणून एका खाजगी कंपनीत नोकरी केली. या दरम्यान त्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. स्पर्धा परीक्षेसाठी ते दिल्लीत आले. तिथे त्यांनी अभ्यास करून ते दोन हजार सतरा मध्ये I P S अधिकारी बनले. तर मित्रांनो, इथेच थांबू. धन्यवाद.